माहित आहे की काम लय येते, पण मला काय म्हणायचं आहे, ते कवा पॅक करताय? 3 किलो आलंय राती आ.
करायचं की आता ती कडवून जरा गार होऊ दे.
नाही नाही गार नाही, तुम्ही गेला की सकाळचं जाताय, ती येताय 10 वाजता, 11 वाजता.
हे बघा, ऐकून घे, पोरं गेली शाळेला, एक तर तुला पेंडीच पोत आणायचं, ती पान आणायचं, ती सिंगला जायची बारी आली आणि गेला ना आला.
तुम्हाला तर पटतंय का? काय ऐकून घे? तर मित्रांनो, काय बोलू देत नाही तर बघा, ही पेंड आहे आपली जित्राबांशी.
हा, बोलू देत नाही तर वाटेने माणसं पण गाठ पडते ती का नाही ती?
होय गेन, ह्यात हाय बघा, ह्या बघा, ही भरडा हाय का?
त्यांना म्हणायचं का नुसतं, ए बाबा मला गडबडाय जाऊ द्या.
कुणाला म्हणायचं का?
वाटेने कोण गाठ पडलं? हा,
नाही, त्यांच्या संग गप्पा हाणत बसा की निवांत.
गप्पा आणत बसाई म्हणजे निवांत.
आ.
ही काय आता भांडी मांडायला होती का मला?
मांडा की काढीला पडताय कुठलंही काम.
उचलून फेकीन बाहेर, बाद झालं तुझं.
बोललं की राग येतो बघा ह्यांना. सकाळ सकाळ काय चालू आहे तोंड बघा की, काय खाय चालू आहे?
पान खाल्लंय सांगितलंय की.
पान खाल्ल्यानंतर ना पानावर ना काय खाल्लं विचारावर.
तो खाल्लं का?
जिलबी जिलबी आ खाल्ली ना, खाल्ली ना, सांगा की.
तो खाल्ली? मित्रांनो खरं सांगा, हेवा हा हाय तोंडात कुठं काय पान खाल्लेलं लालच दिसतंय.
हो कराय, मग काय झालं? एवढं टेन्शन आलं, एवढं बे काय झालंय? आ.
टेन्शन नाही, भुका लागले नाही. काल एक टाइम जेवायचं होतं.
खाली एक टाइम संध्याकाळी जेवली, परत जेवा म्हणजे ब्राह्मणाने सांगितलं होतं जेवू नका म्हणून.
आणि बघा की काल पहाटे 3ला उठलोय, झोपायला बी रातच्या 12 वाजल्या.
बघा आवाज तर एकदमच बसला बघा आता लगेचच.
ते पान खाल्ले, ते गुटकी गेले, ते हे झालं हो.
कस तर व्हायला लागले, कशाला खायचं आपल्याला त्रास होतोय.
नाही, कस तर झालं नाही, ते घशात अडकलं त्यामुळे आवाज तसा निघायला लागला.
हा, असं झालंय वे. तरी म्हणलं काय तर मिस्टेक झाली या.
काय मिस्टेक झाली नाही तर ह्यांना हाय आज भरपूर काम आणि आपल्याला बी हाय.
लय वा.
आता जाऊन गुरासनी वैरण आणायचे, गुरांना कट करून टाकायचे. लेकर घरी असल्यावर लय सुख लागतंय, खरंच सांगतो. कारण का दादूकडं असते वैरण, दादू कसं का असं हळू नेट कधी का आणा टाकणं, आपण एवढं जास्त ध्यान देत नाही. दूध वाढायचं बी त्याच्याकडेच असते. पण आता त्यांची जशी सकाळची शाळा लागली का नाही, तसं काय म्हणते तसं आपला हाल चालू आहे. सकाळचं उठायचं, शेणघाण काढायचं, झाडलोट करायची आणि परत मॅडम दूध काढून देते त्या, आपण वाढायचं जायचं.
मग आता ती रोजचीच दुटे ती तर बजवावं लागते.
रोजचे दुटे आहे. दररोज ज्या ठिकाणी आपण जातो तिथं आपल्या ओळखीची आहे ती का नाही, जवळची आहे ती, शेजा पाजारी आहे ती, माणूस बोलायला लय थांबावं लागतं. पण मॅडमला काय वाटतं, गेलं की दूध वाचायचं तसं घराकडनं फिरून घरी माघारी.
का माहिती मित्रांनो आपल्याला सकाळ सकाळ
का माहिती म्हणून असं चालत नाही. कधी तर सत्ती 6 महिन्यात एकदा डेअरी मी जातोय.
वेळ दिला पाहिजे, वेळ दिला पाहिजे सगळ्या.
हा, मग आता माणूस बोलतोय म्हणजे आपण बी बोललं पाहिजे का नाही? हो, मला सांगा, जीवनात जर आपण सारखा बायकोलाच वेळ देत बसलो तर मग दुसऱ्यांसंग कसं?
नाही ना, बरोबर आहे. आता बरं मला वेळ देताय बघा तुम्ही.
24 तास तुझ्यापाशी जाईल की ग बाया.
वय की 24 तास माझ्यापाशी आहे मित्रांनो. काम काम फिम काय करत नाही तर, खात पित नाही तर नुसतं माझ्यापाशी 24 तास बसते. तर ह्यांच्या बुद्धीला पटतंय का हे?
आता सांगा मला, मी सांगा सांगा आता मला सांग, 24 तास कसं आहे?
आ.
आता समजा वैरण आणाय गेलो, वैरण आणली टाकली, ए मुक्ती गुरांना पाणी पाज, भूक लागली, ए मुक्ती जेवाय वाढ,
ए मुक्ते.
अजून
हात धुवाय झाले मग ते तांब्यावरून पाणी दे.
अजून ए मुक्ते.
हा कुठं चाललो ए मग ते कपडे दे मला, हे घालायची ती घाल. मग 24 तास तुझं नाव तोंडात, तुला काम सांगतोय, मग तुझ्या पशी नाही तर मग कुठं आहे? हा हा हाय कुठं?
मग माझं नाही मग कुणाच घ्यायचंय नाव तुम्हाला? माझं नाही तर
आणि तू म्हणते 24 तास माझ्यापाशी नाही.
देवाने एक माझं म्हणजे कसं काय आईबापांनी देवांनी सगळीकडे चांगलं आहे, एवढा माझ्या आईबापांनी नाव चांगलं ठेवलंय कविता. आणि माझा नवरा मला म्हणतो मुक्ते मुक्ता म्हणते ती इथं, पण एक दिवशी लग्न झाल्यापासून कधी सुद्धा मुक्ता मी ऐकलं नाही मित्रांनो. खरी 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 गोष्ट आहे ही, हकीकत आहे.
हाय मित्रांनो बरं का, आमच्या लग्नाची एक हाय, लग्नातल्याच घोटाळ्याची एक स्टोरी आहे. काय तुम्हाला एखाद दिवशी सवडीनं सांगेल.
कशाला एका दिवशी मित्रांनो लग्नात झालती मला सर्दी, आज तुम्हाला सांगते. आणि सर्दी झालती मग मग
ही नाही सर्दीचा विषय नाही, त्यातला एक पॉईंट तुम्हाला सांगतो. आमचा अक्षदा होता दुपारचा 2:30चा काय, आणि हिच्या बापाचं वराड पडत्या पावसात आलं 1:30 वाजता, आणि ह्यांच्या इकडं आहे लग्नात ती काय जकीर.
जकीर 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 असतंय मित्रांनो.
काय तुम्हाला सांगतो, हिथं आली 2 वाजता आणि जकिऱ्याला गेली, आली 4 वाजताच माघारी. त्या पाय तुम्हाला सांगतो, माणसं आयर करायचा कुठला आणि काय हो, हाताचे पैसे द्यायला लागली आणि लागली जाय.
मग गड्यानं काय केलं?
माणसं उन्हाळ्या राटात एकतर 12च्या आसपास आलेली, 2:30ला तांदूळ पडले, गासभर खाऊन जायचं म्हणायचे. एकतर पावसाळ्याचा दिवस, कधी लांब धक्क्या सांगता येत नाही म्हणून माणसं नॅट करायची. आणि ह्यांचं काय ती झकीर ताळेतच वाचतंय, घरला काय येच ना. अक्षरशः तुम्हाला सांगतो, रागानं टोप्यावर डोक्यावर फेटा होता.
पेठा फेटा
लग्नाच्या म्हणजे त्या मंगलाष्टिकेला जे ड्रेस असतो ते होता, एका सेकंदात काढून फेकला, लगीनच करायचं नाही म्हणून.
कपडे काढला. मी पण म्हणलं मला पण लगीन करायचं नाही, बोला पप्पाला.
ही बी बाजरीनं आली माझ्यापाशी, मला बी लगीन करायचं नाही म्हणून लागली उड्या हाणायला. आईला म्हटलं माझी एक अडचण आहे, पण हिची कशी अडचण आहे?
ही खरी गोष्ट आहे मित्रांनो.
आणि काय नाही नाही लगीन करायचं नाही म्हणलं जा, मला बी नाही करायचं.
तर माझा चुलते ना, हा
आणि आमच्याच घरात होती काय, इकडल्या खोलीत ती आणि इकडल्या खोलीत मी.
तुम्हाला
नाही करायचं जावं म्हणलं, हिचा 2 नंबरचा चुलता आला, पाहुणं पाय धरतो म्हणला, पण असं काय करू नका. राव अक्षरशः वाईट वाटायला लागलं होतं ज्यावेळेस माणसं हातात आयर देऊन चालली. जर आपण 2000 माणसाचा स्वयंपाक बनवलाय, माणसं जर रिकामी चालली, त्या स्वयंपाकाला करायचं काय? माणसाचा परिचय मानपान कशात आहे ही माणसानं ओळखली पाहिजे. यांना यायचं होतं, यांचा कार्यक्रम होता, यांनी लवकर यायचं होतं ना.
ए बास करा आता, तर लय झालं टायमिंग.
हा अशा अशा लय कथा आहे त्या मित्रांनो, लग्नाच्या नंतरची बी आहे त्या गोष्टी बरं का, लय आहे ते मी सांगणार आहे.
माझ्या चुलत्यानं पाय धरलं यांचं. कथा ऐकत्या तुमच्या. लय लय आहे त्या मला पण, माझ्या पण ह्या मेंदूत फॅट झालेला आहे, ती करून ठेवलं फॅट.
हा आवर्जून आता ती मागा सर्दीची एक तुम्हाला म्हणली म्हणून मी आता तुम्हाला सांगतो, कुठल्या बी जगात एवढी माणसं आहे ती बाया आहे त्या कुठल्याच व्यक्तीला वाळली सर्दी होत नाही.
काय इथं ते असतंय की लग्न झाल्यावर आंघोळ्या पिंगोळ्या घाला हे ते.
<laughs>
आता एक नवीनच आली परंपरा, पिचकाऱ्या हाणायची. तेव्हा आमच्यात काय तसलं नव्हतं, पण होतं.
नव्हतं बाबा नव्हतं तसलं.
पण आमच्यात कसलं होतं, घे बादली घे वत,
घे बादली की वाट.
तासभर ताणून ताणून पाक चिखलात लुळू होळी कधी खेळलो नाही असल्या आंघोळ्या खेळलो.
<laughs>
मग त्यानं झाली होती सर्दी. माणूस सर्दी झाल्यावर शिकराय गेली फर फर करत. मग तसं केल्यावर मी म्हणायचं, म्हणजे मला काय वाटलं सर्दी झाली नदी इकडे जाय म्हणलं, मी म्हणलं आपलं सच बरं का, माझ्या मनी देणी काय नाही बरं का, मासं 1 किलो बरं आणू का म्हणलं, जरा कडान पी म्हणजे सर्दी झाली. नाही नाही मला ओली सर्दी नाही हो, वाढली सर्दी आहे. अक्षरशः मी 1.5 तास माझं डोकं खांजवत होतो. काय ही वाळली ओली सर्दी म्हणजे नेमकी आहे काय?
हाय काय नेमकं? अहो मला पण त्यावेळेस <laughs>
सर्दी झाली शेवट माणूस तर नाकाला हात लावत नाही, शिकरायला जात नाही.
अनुभव नव्हता त्यावेळेस मित्रांनो, खरं सांगायचं.
आणि ही तर मला म्हणायची अशी झाली, वैतागून वैतागून गेलो आमच्या आईकडं. आईला काकी म्हणत, काकीला म्हणलं काकी मला एक कळ नाही, काय कळ नाही. आता म्हणली निम वय झालं की लगीन झालं की म्हणली तुझं, तुला काय कळ नाही. अगं ती नाही म्हणलं, जगाचा अभ्यास भरपूर आहे, पण आज एक नवीन प्रश्न माझ्या पुढे पडलाय म्हणलं, त्याचं उत्तर माझ्यापाशी नाही. काय म्हणली मला सांग म्हणलं, सर्दी वल्ली वाळली कसली?
<laughs>
अरे येड्या म्हणली सर्दी एकच असते, ह्यात वाळली बी नाही आणि वल्ली बी नाही. सर्दी ज्यावेळेस माणसाच्या नाकात पाणी येतं तेव्हाच सर्दी होती. मी म्हणलं मग वाळली सर्दी कशी, ती नाकातच पाणी थांबतं का? तर नाही म्हणली. एखाद्या माणसाला शिकरायची लाज वाटली आणि ती माणसानं बघितलं ती माणूस तसं बोलतं म्हणजे लाज वाटली. मग हे आलं माझ्या लक्षात, कारण माझ्यासारखी सर्दी आमच्या घरात कोणाला नाही. मला जर सर्दी झाली 3-3 4-4 दिवस जात नाही.
मित्रांनो त्यावेळेस लग्नाचं वय असेल, तुम्ही का बसा आता.
आणि परत बघा तुम्हाला सांगतो, हिच्या बापाला फोन केला, तुमच्या लेकीला म्हणलं वाळली सर्दी आली या, काय करावं लागल, दवाखान्यात नेऊ का काय सांगा म्हणलं, ती जाण्याकरता तुमची लेक सारखी फुर फुर करते म्हणलं. आणि हिनंच ती 16 सोमवारचं व्रत केलेलं होतं, मासं तर चालत नव्हतं,
काहीच नव्हतं मला चालत.
मग काय करू द्या. तर ते म्हणलं वाळली सर्दी कधी नसती, तिला सर्दीच झाली, पण ते लाजून तुम्हाला सांगितलं नसेल, आणि आता मास तर खाय नाही, त्यापेक्षा आपल्या दवाखान्यात नाही एखादं इंजेक्शन करून गोळ्या पिळ्या आणा. मग जेव्हा दवाखान्यात नेलंय तेव्हा मॅडमचे फार फुरबन झालंय.
मित्रांनो बास की आता, बास की किती
आणि कमेंट करून सांगा अशी सर्दी कुणा कुणाला आहे, लगीन झालेले असू द्या किंवा जुने असू द्या, वाळली कुणा कुणाला होती तेवढी सांगा.
तुम्ही सांगा. 15 लग्न ऐकून घ्या, लग्न किती वर्षात झालं माझं?
मला सांगू नका, तू ऐक.
मी किती वर्षाची होती लग्नात?
की
आजची 17 वर्षाची होती, एक वर्ष कमी होतं, 18.
17 तर होतं का? काय बोलताय अहो?
17वं वर्ष होतं.
17 सुद्धा नव्हतं मित्रांनो, ह्यांचं काय ऐकताय? अनुभव नव्हता.
अहो हिचं दात पडलं नव्हतं तेव्हा हिचं लगीन झालं.
खरंच झालंय मित्रांनो त्यावेळेस माझं लग्न. हा, आता माझं पोरग माझ्या बरोबरीला आले थोडं कमी.
हा, दुधाचं दात पडलं नव्हतं. हा, आणि लग्नाला आपल्या 14 वर्ष झाली, मग आज तुझं वय 30 आहे म्हणल्यावर तुझ्या लग्नात वय किती असेल?
काय त्यावेळेस अनुभव नव्हता. किती मला शाळा शिकली मी केलं कळलं असतं किती आहे. का बसा येड्यावानी बोलता उगं काहीतरी. हा, ह्यांचंच खरं मित्रांनो, सगळं ह्यांचंच खरं.
माझं खरं नाही हो, तिचंच खरं आहे.
हा
मी जगात पहिल्यांदा प्रश्न विचारला माझ्या आईला डोकं खांजवू खांजवून. आणि आमचं दादा तर माझ्यावर सुटलं, कुठं सर्दी असली असती म्हणला नाही दवाखान्यात, कारण तिचं उपास चालू होतं. आणि ती नसतं तर मग दादांना सांगायची आमच्या गरज नाही हो. दादा गेलं म्हणजे अर्धा किलो किलो असलं कधी काय आणत नव्हतं, 4-4 किलो मासा आणायचं खावा रेटून. मटण आणा गेलं तर कधी 1 किलो आणलं नाही, 2, 2.5, 3 किलो.
दिलं पडून. मामा होतो तोपर्यंत काय टेन्शन नव्हतं, कुठल्याच गोष्टीनं कमी केलं नाही मामाने. तर मित्रांनो जाऊ द्या, व्हिडिओ कसा वाटला
आणि कधी दवाखान्यात न्यायचं म्हणलं असं हाय काही करत नव्हतं. दादाला मी काल बी तुम्हाला एक शॉर्ट व्हिडिओ टाकलाय, त्याच्यावर टायटल टाकला, असा बाप भेटायला भाग्य लागतं. आणि खरंच असल्याच्या पोटी यायला आपलं बी भाग्य लागतं, कारण त्या बापानं कधी सुख दुःख कसलं जाणवू दिलं नाही. भला आता कसं आहे, लग्न झाल्यावर भांड्याला भांडं तटतं, वाईटपणा येतो, भांडणं होते ती, तरी पण साथ सोडली नव्हती. घरातनं बाहेर काढलं होतं पण साथ सोडली नव्हती. याला बाप म्हणायचं.
त्यांनी तुम्हाला.